सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. काल रात्री एक लेट जी आर पडलेला होता. लेट म्हणजे खूपच लेट, दहा नंतर अकरा नंतर वगैरे असं, त्यामुळे कुणाचं लक्ष नसेल तो एक जी आर. आणि त्याच्या अगोदर एक जी आर पडलेला होता चालकचा, चालक जॉईनिंग, ती एक गुड न्यूज होती मुंबईची. आणि आता गुड न्यूज आहे ती म्हणजे पुणे ग्रामीण वेटिंगमधल्या चार मुलांना संधी भेटलेली आहे, त्याचा जी आर आलेला आहे, तो जी आर. असे दोन जी आरची माहिती या व्हिडिओमध्ये एकंदरीत मी सांगणार आहे. व्हिडिओमध्ये जे नवीन असतील त्यांना सूचना आहे, शेवटी व्हिडिओ बघून झाल्यानंतर जाता जाता सबस्क्राईब करायचं आहे, चॅनलला लाईक शेअर करायचं आहे. खूप महत्त्वाचा विषय म्हणजे जसं आपण अगोदर बोललेलो होतो की प्रत्येक जिल्ह्यातली एक थोडी थोडी मुलं ही उचलली जातील आणि त्याच पद्धतीनं आता सुरू आहे. तो एक गुड न्यूज आहे तुमच्यासाठी, ती म्हणजे आपण सांगूया त्या पद्धतीने जी आर वाचूयात आणि त्यानंतर आपलं शेवटी मत आपलं म व्यक्त करायचं आहे. चालक पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीस कागदपत्र पडताळणीकरता उपस्थित राहण्याबद्दल विषय असा आहे. उमेदवारांकरता सूचना, चालक पोलीस शिपाई पोलीस शिपाई भरती दोन हजार एकवीसचे अनुषंगाने घेण्यात आलेल्या मैदानी व लेखी परीक्षेमध्ये जे उमेदवार विविध गुणांनी उत्तीर्ण झाले असून सामाजिक व समांतर आरक्षणाच्या आधारे अशा उमेदवारांची निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. निवड आणि प्रतीक्षा यादी एवढं लक्षात ठेवायचं. त्यापैकी सोबत जोडलेल्या ओके सोबत जोडलेल्या यादीमध्ये उमेदवारांनी दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता कागदपत्र पडताळणी प्रक्रियेकरता मूळ कागदपत्रांसह पोलीस अधीक्षक कार्यालय पुणे ग्रामीण, पुणे ग्रामीणचा याच्या आधी पुणे सिटीचा होता विषय, त्यानंतर नांदेडचा विषय झाला आणि त्यानंतर आता पुणे ग्रामीणचा परत न चुकता उपस्थित राहावे. उपस्थित न राहिल्यास त्याची निवड रद्द करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे असं सांगितलेलं आहे. खाली कागदपत्र पडताळणी करता दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांची यादी अशी दिलेली आहे. पोलीस शिपाई दोन मुलं आहेत, चेस्ट नंबर वगैरे दिलेला आहे आणि महेश जाधव एक आहे मेल कॅन्डिडेट आणि दुसरा आहे पंढरीनाथ ठोंबरे, कागदपत्र पडताळणी शेरा दिलेला आहे. आणि खाली चालक पोलीस शिपाई करता पहिला आहे अक्षय जाधव आणि दुसरा आहे तुषार शिंदे, मेल कॅन्डिडेट आहे चारीचे चारी. गुड न्यूज ती म्हणजे या पुणे ग्रामीणच्या मुलांना बोलवण्यात आलेलं आहे. एक आनंदाची गोष्ट आहे. अकरा तारखे वाजता जॉईनिंग आणि कागदपत्र पडताळणी हे सगळं होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो अशा पद्धतीनं आता तुमचा प्रश्न असेल सर बाकीच्या जिल्ह्यांचं काय होणार, मी याच्या आधी पण बोललो आहे की थोडीफार थोडीफार अशा पद्धतीनं बाकीच्या जिल्ह्यांना पण संधी भेटणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो सिलेक्शन झालेल्या सर्व मुलांचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन असेल.
गुड न्यूज हीच आहे की आता हळूहळू टप्प्याटप्प्यानं अशा पद्धतीनं हे प्रकरण सगळं चालू होईल. दुसरी आनंदाची गोष्ट ती म्हणजे कालचा जी आर आहे, नियुक्ती सूचना क्रमांक पाचवी आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस जवळजवळ चौऱ्याऐंशी चालक मुलांना आणि तीन मुली असे एकंदरीत एटी सेवन कॅन्डिडेट जॉईनिंग भेटलेले आहे, याची नोंद घ्यायची आहे. ती एक दुसरी आनंदाची गोष्ट आपल्यासाठी असेल. ठीक आहे, तो जी आर आपण काल आलेला वाचूयात. विषय मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस. पोलीस शिपाई चालक पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबद्दल उपरोक्त संदर्भानुसार मुंबई पोलीस शिपाई चालक पदाची निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरतीच्या निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आले आहे. दरम्यान उमेदवारांची वैद्यकीय तपासणी घेण्यात आली असून सदर वैद्यकीय तपासणीमध्ये पात्र ठरलेल्या चारित्र्य पडताळणी अहवाल निरंतर प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाच्या प्रमाणपत्राची पडताळणी होऊन पात्र ठरलेल्या उमेदवारांची नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहे. नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येत आहे म्हणजे तुम्हाला नियुक्ती भेटणार आहे. सोबतच्या यादीत नमूद केलेल्या सर्व उमेदवारांनी दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी नायगाव संकुल हॉलच्या बाजूला कक्ष नऊ संगणक कक्ष तळमजला पोलीस मुख्यालय समोर नायगाव दादर पूर्व मुंबई येथे सकाळी दहा वाजता न चुकता हजर राहायला सांगितलेलं आहे. पुणे ग्रामीणच्या मुलांना सकाळी नऊ वाजता अकरा तारखेला आणि मुंबई चालकचा जो आहे विषय त्यांना पंधरा तारखेला सकाळी नऊ वाजता उपस्थित राहायला सांगितलेलं आहे, सॉरी दहा वाजता. उमेदवारांना नियुक्तीपत्र स्वीकारण्यात बोलवण्यात आले म्हणून नियुक्तीचा अधिकार प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. भरती प्रक्रियेत कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरल्यास निवड रद्द करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकाऱ्यास आहे, याची संबंधित उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच खाली नमूद केलेल्या सूचनांचे पालन करावे. नियुक्तीस येताना न चुकता सोबत आणावयाच्या आवश्यक बाबी हे पण सांगणार आहे आणि ह्या गोष्टी सर्वच मुलांनी शेवटपर्यंत बघा, कारण की खूप महत्त्वाच्या आहेत. ओके, एक भरती ओळखपत्र जसं मैदानी आणि तुमचं लेखीचं प्रवेशपत्र, दोन चार पासपोर्ट पासपोर्ट साईज फोटो सांगितले तुम्हाला, तिथं तुम्ही दहा ते बारा घेऊन जाऊ म्हणून तुम्हाला सांगितले, म्हणजे बाहेर पडूपर्यंत ट्रेनिंगमधून तुम्हाला काही टेन्शन येणार नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही. तीन आधार कार्ड व पॅन कार्ड, तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे कंपल्सरी पाहिजे तुमच्यासोबत. चौथा, दैनंदिन गरजा वस्तू घेऊन पोलीस प्रशासनाच्या तयारीने न चुकता उपस्थित राहायचं आहे. पाचवा, आवेदन अर्जामध्ये नमूद केलेलं मूळ कागदपत्र जसं की समांतर आरक्षण वगैरे वगैरे तुमचं जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत त्या सगळेच्या सगळे घेऊन यायला सांगितलेले आहेत. नंतर पुढं सोबत नियमित वापरण्यास लागणारे कपडे, विश्रांतीकरता लागणारे जसे की दरी, मच्छरदाणी, पांघरून, ताट, वाटी, तांब्या, ग्लास, डाळीचे साहित्य पुरुषांकरता दोन खाकी हाफ पॅन्ट, दोन पांढऱ्या बनियान, कॅनव्हास शूज एक जोडी, खाकी नायलॉन सॉक्स दोन जोडी, दोनशे पानी वह्या. ही वही कशाला असा तुमचा विषय असेल तर तिथं तुमचं लेखी पण होतो, जसं पी टी होतं तसं लेखी पण होतं. पी टी आणि लेखी दोन्ही पण खूप महत्त्वाचे, तेवढं लक्षात घ्यायचं. चालक आणि पोलीस शिपाई करता, कारण की तुमची शेवटी एक लेखी पेपर होतो आणि त्याच्यामध्ये तुमचा जो पोर्शन झालेला असतो त्याच्या ओरिएंटेड तुम्हाला तुमची लेखीवरती एक पेपर असतो आणि तो ले पेपर कंपल्सरी पास होणं खूप महत्त्वाचं असतं. आणि जर नापास झाला तर परत तुम्हाला पुढच्या मुलांच्या ट्रेनिंगच्या एंडिंगला जी एक्झाम होते त्यावेळी तुम्हाला परत बोलवलं जातं, तुम्हाला जरी जॉईनिंग दिली असली तरीसुद्धा. त्यामुळं प्रॅक्टिस करत असताना आणि लेखीचा अभ्यास करत असताना प्रॉपर स्टडी करा. लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या आणि एक म्हणजे काय म्हणतात त्याला रिस्पेक्टफुल डिपार्टमेंटमध्ये तुम्ही जाताय, त्यामुळे ह्या गोष्टीकडं फोकस करा. प्रॅक्टिस पण चांगलं करा पी टीचं आणि लेखीसुद्धा चांगली जो तयारी ड्युरिंग तुमचं ट्रेनिंग टाईम ते परफेक्ट करायला विसरू नका. पुढं खाली ह्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, म्हणजे लहान कुटुंब प्रमाणपत्र आहे, हमीपत्र आहे, त्याची प्रिंट मारायची तुम्ही, संगणक हाताळणी हाताळणीबाबतचे जे काही सर्टिफिकेट आहे ते सुद्धा खाली दिलेलं आहे, त्याची प्रिंट मारा. हमीपत्र पण परत एकदा सांगतोय आहे सगळं त्याच्यामध्ये. जे आरमध्ये तुम्ही जे आरचे प्रिंट मारा आणि सोबत घेऊन जावा भरून सुवाच्य अक्षरामध्ये. आता एक ते स एकशे एक ते चौऱ्याऐंशी हां एक ते चौऱ्याऐंशी मुलं आहेत त्याच्यामध्ये ड्रायव्हर चालकची, आणि एक ते तीन मुले आहेत शेवटच्या, अशी सत्याऐंशी मुलींचं इथं मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे. ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झालं आहे ड्रायव्हरसाठी आणि पुणे ग्रामीणला, त्या सर्व मुलांचं आपल्या या चॅनलकडून आणि माझ्याकडून आणि आपल्या मॅडमांच्याकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन असेल. तसेच त्यांना ट्रेनिंगसाठी जसं मगाशी ट्रिक्स सांगितलं मी, त्या पद्धतीनं ट्रेनिंग पूर्ण करण्यासाठी त्यांना आमच्याकडून आपले सर्व विद्यार्थी सबस्क्रायबर आणि मॅडम स्वतः त्यांच्याकडूनसुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा असतील त्यांना. ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर वर्दीवरती आल्यानंतर एक वेगळाच रुबाब आणि वेग वेगळीच जाणीव आणि तुम्हाला एकदम वेगळ्या जगात आल्यासारखं फील होणार आहे. त्यामुळं प्रॅक्टिस करत असताना पी टीचं आणि लेखीचं एकदम प्रॉपर करा, जेणेकरून त्यातला काही भाग तुम्ही ड्युटीवर असताना खूप महत्त्वाचा आणि तो डोक्याने करावा लागतो, हे लक्षात ठेवायचं. जसं रायफल लोड असेल किंवा बाकीच्या सगळ्याच गोष्टी ह्या कंपल्सरी असतात, ज्यावेळी तुम्हाला बंदोबस्तला टाकवलं जातं किंवा बाकीचं सगळ्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे शिकत असताना प्रॉपर शिका, जर येत असेल तर वारंवार विचारा, लेखीचा पण अभ्यास त्याच पद्धतीनं परफेक्ट करा. ओके, काल आपण रात्री लाईव्ह आलेलो होतो, लाईव्हचं एक सव्वा तासाचं लेक्चर आपलं झालेलं आहे, त्याच्यावरती सर्व विद्यार्थ्यांनी बघितलं असेल, न बघितलं असेल, ज्यांनी बघायला नसेल त्यांनी परत जाऊन एकदा बघा. आज हा व्हिडिओ दोन्ही पुणे ग्रामीणचं वेटिंग आणि आपलं पोलीस चालकचं जॉईनिंग मुंबई पोलीस या दोन्ही गोष्टी सांगितलेलं आहे. आणि यानंतर तुमच्या कमेंटची उत्तरं असतील आणि संध्याकाळी पाच ते सहा वाजता जे काही काल आपले लीडर भेटलेले होते त्या लीडरांचं काय झालं? आणि हे जे लीडर आहेत ते वेटिंगचे लीडर नाही आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. माझी मुलं वेगळी ठेवलेली आहेत तिकडं, जे पोलीस भरतीचा काही संबंध नसलेली मुलं ती लीडर म्हणतो मी. त्यामुळे तुमचा गैरसमज व्हायला लागला आहे की बाकीचे लीडर म्हणजे फक्त एक दोघं तिघं ह्या ॲथलीट्स आहेत का काय? नाही नाही, ही टोटली वेगळी मुलं आहेत, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो चॅनलवर जे नवीन असतील त्यांना सूचना आहे की जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही कमेंट्स असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून ही कमेंट मी आज संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये किंवा आज दुपारच्या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करेन. ओके, सो याच्या व्यतिरिक्त अजून काही शंका असेल तर कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे लवकरात लवकर हे महाराष्ट्रभर इझीमध्ये जाईल. समजलं? सो सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन असेल आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.